गौरींचं आगमन झालेलं आहे आणि आपण आता गौरीच्या नैवेद्यासाठी बनवतोय खास अशी पुरणपोळी. त्यासाठी काय केले, कुकरमध्ये डाळ शिजवून घेतली. आपण आता पहिल्यांदा कटाची आमटी बनवून घेऊया. त्यासाठी घेतलं आहे लसूण. लसूण 2 कांदे सोलून घेतलेत. लसूण झाल्यानंतर खोबरं, जिरं आणि थोडीशी कोथिंबीर हे मिक्सरला छान असं जाडसर वाटून घेऊयात. पाणी घालायचं नाही, न पाणी घालता हे वाटण वाटून घ्यायचं. आता आमटीला फोडणी करून घेऊयात. एक पातेलं गॅसवरती गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल टाकल्यानंतर तेल थोडं गरम झालं की त्यात मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडून द्यायची. मोहरीचा कच्चेपणा गेला की थोडंसं जिरं, जिरं छान फुललं की हिंग, हिंग छान असा फुलला की जो मसाला वाटून घेतला आहे तो बारीकसर त्यात टाकून घ्यायचा. छान तेल सुटेपर्यंत, लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत अगदी मसाला खरपूस असा भाजून घेऊयात. एकसारखा हलवत राहायचा म्हणजे मसाला करपणार नाही. 5 ते 10 मिनिटात हा मसाला व्यवस्थित भाजला जातो. तुम्ही बघू शकता मसाला छान असं तेल सुटले आणि मसाला असा कोरडा झाला आहे. मसाला थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. सुरुवातीला कढीपत्ता घातला तर काय होतं की तेल सगळं बाहेर उडतं, त्याच्यामुळे मी आत्ता घातलाय. वासही राहतो आणि कढीपत्ता फ्रेश हिरवा राहतो तसाच, त्याच्यामुळं कढीपत्ता मसाला थोडा भाजत आल्यानंतर घालून घ्यायचा. आता छान असं मसाल्याला तेल सुटले तर त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आपण काळं तिखट, घरगुती चटणी. आवडीनुसार कमी तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथं मी बारके 4 चमचे चटणी घालून घेतली आहे, तीही छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चटणी ही मसाल्यासोबत अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची, म्हणजे खाताना चटणीचा कच्चेपणा राहत नाही. आणि थोडंसं येळवणीचं जे पाणी काढलेलं डाळीचं ते घालून घ्यायचं, म्हणजे खाली करपणार नाही मसाला. तुम्ही बघू शकता छान असा मसाला करपलाय. मसाला छान भाजत आला की चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. जेवढं तुमचं येळवणी आहे त्याच्या क्वांटिटीनुसार मीठ घालून घ्यायचं. छान परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. एकसारखा मसाला हलवला ना करपत नाही, त्यामुळे एकसारखा मसाला हलवत राहायचा. आता बघू शकता छान असं मसाल्यानं तेल साईडला सोडलेलं आहे. आपला मसाला अगदी व्यवस्थित भाजला आहे. आता ह्या स्टेजला काय करायचं, जे आपण आमटीसाठी येळवणी काढून ठेवलेलं ते घालून घ्यायचं. छान असं आता येळवणी आपण घालून घेतले. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आला आहे. आता ह्याला एक उकळी येईपर्यंत वाट बघूयात.
छान अशी आता ह्याला उकळी आली. उकळी आली ना थोडासा गूळ घालून घ्यायची. ह्यानं गुळामुळे काय होतं, टेस्ट छान होते. गूळ नसेल तर वाटलेलं पुरण घालू शकता तुम्ही, त्यांना ही टेस्ट छान राहते. आता आपली आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आला आहे. जेवढा कलर सुंदर आला ना तेवढीच ती टेस्टला छान झाली होती. आता आपण पुरण वाटून घेऊया. त्यासाठी काय केलं, एक तवा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये बडीशेप घालून घेतले. ही कच्ची बडीशेप आहे, ती छान अशी थोडीशी भाजूया. त्याच्यामध्येच थोडीशी सुंठ घालून घेतले, तीही भाजून घ्यायची आपल्याला बडीशेप बरोबर. थोडीशी वेलची सोलून घातली, तीही भाजून घेऊयात आणि ते बारीक वाटून घ्यायचं आहे. आता काय केलं आहे, एक कढई ठेवली आहे, कढईमध्ये एक चमचा तूप घातलं आहे आणि त्याच्यामध्ये शिजवलेली डाळ घातली आहे. आता डाळ चांगली तुपाबरोबर 1-2 मिनिट परतून घेऊयात. डाळ बघू शकताय तुम्ही, अशी व्यवस्थित शिजली गेली पाहिजे तर पुरण आपलं छान होतं. डाळ आता आलटून पालटून 1 मिनिटभर परतून घ्यायची तुपासोबत. छान अशी परतली गेली की डाळीला जेवढा लागेल तेवढा गूळ घालून घ्यायचा. जास्त गोड आवडत असतील पोळ्या तर जास्त गूळ घातला तरी चालेल. मी जेवढी डाळ आहे त्याच्यात थोडासा कमी गूळ घातला आहे. आता गूळ आणि डाळ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. गूळ पूर्ण असा संपूर्ण त्या डाळीमध्ये विरघळला पाहिजे, इतपत हे मिश्रण हलवत राहायचं आहे आपल्याला एकसारखं. डाळ आपली गुळासोबत मिक्स होते तोपर्यंत आपण हे मगाशी जे बडीशेप, सुंठ, जायफळ, वेलची घेतलं आहे ते व्यवस्थित बारीक करून घेऊयात. आता बघू शकताय डाळ थोडी शिजली. आता त्याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं. कोणताही गोडाचा पदार्थ करताना मीठ घातलं की त्याची चव अजून छान लागते. आपलं पुरणही छान वाटून झालं आहे आणि पावडरही तयार बनवून आहे, तर ती पावडर आता त्याच्यामध्ये घालून घेऊया. ही जायफळ, सुंठ, वेलची, बडीशेपची पावडर आहे. छान अशी पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे काय होतं पुरणपोळी खाताना छान असे फ्लेवर्स येतात. आता बघू शकताय पुरण अजिबात कढईला चिटकत नाही आहे आणि आपल्या स्पॅच्युलालाही चिटकत नाही आहे, एकसारखं झालं आहे सगळं घट्टसर. आता पुरण वाटून घेऊयात. आपलं पुरणही वाटून झालेलं आहे. आता उंडा भरून घ्यायचा. उंडा भरताना काय करायचं, चपातीचा एक गोळा घ्यायचा आणि त्याची एक वाटी बनवून त्याच्यामध्ये पुरणात घालायचं आणि गोल गोल फिरवायचं. हलक्या हाताने अगदी पुरण सगळीकडे पसरून घ्यायचं, म्हणजे पोळी लाटली ना तर पुरण सगळीकडे पसरलं जातं. एकसारखं पुरण भरून झालं आहे. आता उंडा बंद करून घ्यायचा. हलक्या हाताने अंगठा आणि करंगळीच्या मदतीने आपण एकसारखा गोळा फिरून पुरण बंद करून घेऊयात आणि पोळी लाटून घेऊयात. पोळी ही लाटताना अगदी हलक्या हाताने सुरुवातीला कडेने आणि मग मध्ये अशी पोळी लाटून घ्यायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छान अशी एकसारखी पोळी लाटून घ्या.
काही काही ठिकाणी तेलाच्या पोळ्या केल्या जातात, पण मोस्टली आमच्याकडं पिठाच्याच बनवल्या जातात. पिठाच्या पोळीमध्ये पुरण जास्त बसतं, त्याच्यामुळं पिठाची पोळी खातानाही छान लागते. जेवढं पुरण जास्त तेवढी पोळी खायला छान. आता आपण पोळी एकसारखी लाटून घेऊयात. पोळी लाटतानाही जास्त पलटी करायची नाही, नाहीतर पोळी फुटू शकते. छान अशी लाटून घेऊया. पोळी भाजताना तवा हा कडकडीत गरम हवा. तवा गरम झाला की त्याच्यावरती तेल तूप तुम्हाला जे आवडेल ते सोडून घ्यायचं आणि पोळी टाकून घ्यायची. पोळी टाकल्यानंतर लगेच पलटी करायची नाही, पोळी चांगली पचून द्यायची आणि मग पलटी करायची. आणि छान अशी दोन्ही बाजूंनी खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची. आणि पोळीला तेल तूप तुमच्या आवडीनुसार जे हवं ते तुम्ही लावू शकता. इथं मी तेलाचा वापर केला आहे, तुम्ही तेलाच्या जागी तूपही वापरू शकता. खालून पचले असेल तर पलटी मारायची. छान अशी आता आपली पोळी फुगली आहे, तुम्ही बघू शकता. या पोळीमध्ये काय होतं, पुरण ही अगदी काटोकाट बसतं, त्याच्यामुळं छान अशा पोळ्या सगळ्या आपण करून घेऊयात. एकसारखी पोळी भाजून घ्यायची. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ असेच पाहायला भेटतील. छान अशा आपल्या सगळ्या पोळ्या आता बनवून घेऊयात आपण अशाच या पद्धतीनं. बघू शकताय सगळ्या पोळ्या आपल्या अगदी काटोकाट फुगल्यात आणि मऊ लुसलुशीत झाल्यात. अगदी तोंडात टाकताच विरघळतात ह्या पुरणपोळ्या. मस्त अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. देवाला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे आत्ता. तुम्ही बघू शकता छान अशी कटाची आमटी, पुरणपोळी, भात, भजी, कुरडई, पापड असं आहे आजचं जेवण. परत भेटूया अशाच एका.